Majhi Vasundhara green team.
नमस्कार. पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन आयोजित माझी वसुंधरा ग्रीन टीम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझी वसुंधरा असं म्हटल्यानंतर आपल्या वसुंधरेविषयीचं जे प्रेम आहे ते प्रेम आपल्या सगळ्यांच्या मनात असतं आणि त्यामुळेच या अभियानाला नाव सुद्धा माझी वसुंधरा असं आपण दिलंय. पण या वसुंधरेचं संवर्धन करणं, त्याचं संरक्षण करणं हे खरं तर आपल्याच हाती आहे आणि ते आपण आपली जबाबदारी पूर्ण करून केलं पाहिजे. यासाठीच या अभियानाचा एक भाग म्हणून ग्रीन टीमची आपण निवड केली आहे आणि या ग्रीन टीम मध्ये आज आपल्या सोबत आहे प्रख्यात अभिनेत्री ऐश्वर्या नारकर. ऐश्वर्या, स्वागत आहे तुझं. नमस्कार.
हाय, नमस्कार.
ऐश्वर्या, ग्रीन टीमचा भाग तू आहेसच आणि त्यामुळे मला असं वाटतं की पर्यावरणाविषयीचा एक अवेअरनेस लोकांच्या मनामध्ये निर्माण व्हावा, कारण आज खरंच त्याची गरज निर्माण झाली आहे. पूर्वी ना इतकं वाटत नव्हतं, कारण आपलं पर्यावरण अतिशय उत्तम होतं. पण आता ज्या आजूबाजूच्या गोष्टी झालेल्या आहेत त्यामुळे याची गरज खूप वाढली असं वाटायला लागतं.
हो.
तुला स्वतःला काय वाटतं, हा अवेअरनेस किती होणं गरजेचं आहे आणि काय सांगशील याबद्दल?
अ, गरजेचं आहेच, कारण मला असं वाटतं की ग्लोबल वॉर्मिंगमुळे अ, मधल्या काही अनेक वर्षांमध्ये ज्या घडामोडी झाल्या झाल्या म्हणजे अ, वृक्षतोड झाली किंवा आपण अ, पाण्याचे अ, म्हणजे पावसाचा मातीत जाण्याचा सोर्स बंद केला. सोसायटीजमध्ये आपण फ्लोरिंग केलं. त्यामुळे अशा अनेक गोष्टी छोट्या-छोट्या तेव्हा आपल्याला जाणवल्या नाहीत, पण त्याचे परिणाम आता आपण काही वर्षांनी बघतोय तर ते खूप अ, मोठ्या प्रमाणावर आणि खूप भयंकर अ, झालेले आहेत. म्हणजे अ, माती सुद्धा अ, बऱ्याच पद्धतीने आपण म्हणू शकतो की त्याची क्वालिटी खराब झाली आहे किंवा रादर बऱ्याच ठिकाणी पुरामुळे येणारी किंवा पाण्यातून वाहून येणारी जी अनेक ठिकाणची माती येऊन जी सुपीक जमीन व्हायची तो सोर्स सुद्धा बंद झालाय. त्यामुळे मातीचं संवर्धन करणं हे सुद्धा आता खूप गरजेचं झालंय. तर मला असं वाटतं की मधल्या काळामध्ये ज्या चुका आपल्याकडून झाल्या त्याचं त्याची भरपाई करण्यासाठी तरी निदान किंवा आपल्या पुढच्या जनरेशनला एक छान वातावरण मिळावं, छान निसर्ग मिळावा, त्यांच्या राहण्यासाठी काहीतरी छान सोयी निसर्गाकडून व्हाव्यात, यासाठी तरी तो निसर्ग संवर्धन करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि त्यासाठी छोट्या-छोट्या गोष्टी आत्तापासून सुरू केल्या, म्हणजे जसं आपण काही वर्षात केलंच आहे की वृक्षारोपण सुरू केलंय आपण आणि अनेक अ, असंख्य प्रमाणात आपण वृक्षारोपण करतोय किंवा काही-काही ठिकाणी तर अ, विमानातून ब- बीजारोपण करून म्हणजे ब- बिया टाकूनही अ, अनेक ठिकाणी वृक्षारोपण झालेलं आहे.
हो.
त्यामुळे अशा अ, काय म्हणूया की जास्त संख्येने झाडं लावली गेली आहेत. तर त्या- त्याचा परिणाम आता हळू-हळू दिसायला लागलाच आहे. वातावरणातलं प्रदूषण कमी होतंय किंवा पावसासाठी त्याचा उपयोग होतोय. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो. रादर सोसायटीजमध्ये सुद्धा आता काही एरिया कंपल्शन आहे की तिथे अ, टाइल्स लावता कामा नये, तिथे मातीच ठेवली पाहिजे, त्याच्यात झाडं लावली गेली पाहिजेत.
हं.
तर अशा गोष्टींनी निसर्गाचं संवर्धन करणं, आपल्या पृथ्वीला जपणं किंवा तिने आपल्यासाठी जो अ, ठेवा दिलाय, नैसर्गिक ठेवा दिलाय त्याचं जतन करणं, हे खरं तर आपली जबाबदारी आहे आणि आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी तर आपल्याला हे करणं आपलं कर्तव्य आहे असं मला वाटतं.
हं, हं. बरोबर. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. आणि मला वाटतं ऐश्वर्या आता आत्ताच्या काळातल्या मुलांना तो मातीचा स्पर्श किंवा ते पावसात अ, आपण म्हणतो ना पहिला पाऊस आल्यानंतर तो जो मातीचा <laughs> सुवास हे, हे सगळं आता अ, कुठेतरी लांब गेलंय आणि निसर्गापासून खूप लांब जातायत.
मातीचा सुवास. हं. नक्की.
पण मग अ, मालिका किंवा चित्रपट तुम्ही अशा माध्यमात काम करताय की जिथून असा एखादा संदेश अ, खूप छान पद्धतीने दिला जाईल.
हं.
अ, म्हणजे मला माहिती आहे की आपण काही प्रबोधनासाठी अ, मालिका करत नाही, मनोरंजनासाठीच करतो. पण त्या मनोरंजनाच्या माध्यमातनं असा एखादा संदेश द्यावा का? काय तुझं काय मत आहे याबद्दल?
अ, देता येऊ शकतो कारण मालिका ही जास्त लोकांपर्यंत पोहोचते आणि त्या मालिकेला लोकं जास्त कनेक्ट झालेले असतात. त्यामुळे अ, आपलं जे नेहमीचं कथासूत्र असतं त्याच्यामध्ये जर आपण एखादा असा संदेश दे दिला तर तो जास्त लोकांपर्यंत ॲट लीस्ट पोहोचू तरी शकतो.
हं.
मग तो किती जण अंगीकारतात, किती जण त्यातनं अ, काहीतरी बोध घेतात हा वेगळा मुद्दा आहे.
हं, हं.
पण अ, तसं होऊ शकतं आणि अ, मला वाटतं काही-काही काही-काही वेळा व- वाहिन्यांकडनं सुद्धा अ, प्रयत्न केला जातो. म्हणजे आमचं जी आता झीवरती जी सीरियल चालली आहे त्याच्यात आम्ही एक सिक्वेन्स केला होता.
हं, हं.
त्याच्यात आम्ही खूप झाडं लावली होती. म्हणजे अ, वृक्षारोपण असा एक घरात त्यांनीच अ, आयोजित केलेला असा एक समारंभ असतो आणि त्याच्यात ती झाडं लावली जातात.
हां. बघितलं. हं.
आणि अ, ती खूप झाडं विकत घेऊन प्रोडक्शननी ती आम्ही लावली होती किंवा काही झाडं ती अ, डोमेस्टिक प्लांट्स म्हणू शकतो आपण ती आम्ही आमच्या घरी घेऊन गेलो होतो.
हं, हं. बरं. हं.
आणि अ, अशा पद्धतीचे सिक्वेन्सेस होतात किंवा पाणी अ, अ, वाचवा ह्या ह्यासाठी सुद्धा बऱ्याच वेळा अ, डायलॉग्समधनंही आपण अ, गोष्टी सांगत असतो की "अरे नळ बंद करा, पाणी वाया घालवू नका, मिळणार नाही आपल्याला."
बरं. हं, हं. हं.
अशा पद्धतीत अ, काय म्हणू की मुद्दामून नाही पण बोलण्याच्या ओघामध्ये अशा बऱ्याच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न होत असतो वाहिन्यांमधनं.
हं, हं. म्हणजे खरं तर सातव्या मुलीची सातवी मुलगी ही जी आत्ता तुझी मालिका चालू आहे, त्या मालिकेचा विषयच खूप वेगळा आहे. <chuckles> पण तरी त्यामध्ये अ, वृक्षारोपणाचा अ, जर संदेश देऊ शकतो, तर मग मला असं वाटतं सगळ्यांनी कथासूत्र आणि त्या कथासूत्राला जोडणारा असा एखादा संदेश, असा विचार अ, केला पाहिजे.
अगदीच वेगळा आहे म्हणजे. करायला हवं.
<chuckles> खरं आहे.
करेक्ट.
अ, पण जेव्हा चित्रपटांसाठी शूटिंगला अ, तुम्ही मंडळी जाता, तेव्हा कसं होतं की आउटडोअर असतं आणि इनडोअर असतं. असं दोन्ही प्रकारचं शूटिंग तुम्हाला करावं लागतं. पण तुला स्वतःला असं वाटतं का की आउटडोअरमध्ये अ, जास्त फ्रेशनेस किंवा जास्त ऊर्जा तुम्हाला मिळते काम करताना असं वाटतं?
बरं. अ, इन जनरल अ, आपण ज्यावेळेला निसर्गाच्या सान्निध्यात असतो तेव्हा अ, अ, तिथे खूप तुम्हाला फ्रेश वाटतंच. कारण तिथे एकतर ऑक्सिजन लेव्हल अ, जास्त असते झाडांच्या सान्निध्यात असताना.
हं.
त्यामुळे तो फ्रेशनेस येतोच. आणि अ, अ, ज्यावेळेला म्हणजे अर्थ अर्थात आम्ही आमच्या सीरियलचं शूटिंगसुद्धा ठाण्यातच केलं. पण ठाण्यात सुद्धा असे काही भाग आहेत की जिथे अ, वाड्या आहेत लोकांच्या, आमराई आहे आणि खूप झाडं लावली आहेत आणि अ, पिढ्यानपिढ्या जपलेल्या अशा आमराया आहेत.
हं. हं.
तर तिथे आम्ही एका वाडीमध्ये शूट करत होतो आणि खूप आंब्याची झाडं, त्यांनी अ, छोटे-छोटे वाफे करून भाज्या अ, लावल्या होत्या. त्याच्यानंतर अ, अ, म्हणजे सगळ्याच प्रकारची मोठी झाडं म्हणजे चिकू म्हणा, आंबा, फणस अशी सगळीच झाडं तिथे होती.
हं. वाह!
आणि अ, अशी सुकी पानं पडली आहेत, त्या पा- पा- पाल्यापाचोळ्याचा आवाज, अशा पद्धतीची ती आमराई होती आणि खरंच तिथे खूप छान वाटलं.
हं. हं. <chuckles>
मोठी विहीर होती तिथे. आत्ता अलीकडे बघायला गेलं तर विहिरी पण आपण खूप अ, रेअर झाल्यात.
हं.
म्हणजे काही-काही सोसायटीजमध्ये पूर्वापार असलेल्या विहिरी ज- जपल्या आहेत.
हं.
पण अदरवाईज त्या खूप रेअर आहेत. म्हणजे अशा घराच्या पाठी विहीर असणं हा आता म्हणजे दुरापास्तच झालाय असं अगदी, अगदी.
<chuckles> दुर्मिळ गोष्ट झाली. <chuckles> हं.
तर अ, तशा वाडीमध्ये आम्ही शूटिंग केलं. त्यामुळे तो दिवस खरंच खूप छान होता. म्हणजे अ, जनरली आपण आता पिकनिकला गेलो तरच अशा स्पॉट्सना जातो.
हं.
पण कामाच्या ठिका- कामाच्या वेळी अशा ठिकाणी जाणं हे खरंच अ, छान रिलॅक्सिंग असतं.
हं.
म्हणजे मजा येते.
बरोबर, बरोबर. आणि ती ऊर्जा मला वाटतं तुमचं कामही उत्तम करवून घेते तुमच्याकडनं. अ, हाही एक अ, त्यातला प्लस पॉइंट असं म्हणावं लागेल.
हो, हो. <chuckles> हं.
पण अ, तू आणि अविनाश कधी
तुम्ही स्वतःच फ्रेश राहता ना, तुम- तुमचं मन फ्रेश राहतं.
खरं आहे.
तुम्हाला त्या वातावरणात छान वाटत असतं. आणि आपल्याला आतून छान वाटलं की ते ऑब्व्हियसली चेहऱ्यावर दिसतंच की छान वाटतंय.
खरं आहे.
आपला चेहराही प्रफुल्लित होतो तेव्हा.
खरं आहे. <chuckles> बरोबर आहे. मी म्हणत होते की तू आणि अविनाश असं कधी ठरवून कुठच्या ठिकाणी जाता का? आणि अ, कशाप्रकारे तुम्ही निसर्गाशी जवळ अ, जाता येईल अशा प्रकारे काही प्लॅनिंग करता का?
अ, आम्ही अ, मोस्टली जेव्हा बाहेर फिरायला जातो तेव्हा अशाच ठिकाणी जातो. कारण तिथेच आम्ही जास्त कनेक्ट होतो. म्हणजे आम्हाला अ, काय म्हणू अ, अ, वेगवेगळ्या अ, टेक्निकल अ, फॅसिलिटीज किंवा अशा पद्धतीत अ, गोष्टींपेक्षा निसर्गाच्या सान्निध्यात जाणं आणि ते जास्त आम्ही एन्जॉय करतो.
हं. हं.
म्हणजे अ, कोकणातच जातो आम्ही काही-काही वेळेला किंवा अ, जिथे खूप द- शांत असेल, खूप झाडं असतील, अ, वातावरण चांगलं असेल, अशा ठिकाणीच अ, जातो. म्हणजे इव्हन कोल्हापूर, सा- सांगली, सातारा असेल, कोकण असेल, की जिथे निसर्ग अजूनही आपण अनुभवू शकतो.
हं, हं, हं.
तर अशा अशा डेस्टिनेशन्सचीच आम्ही अ, म्हणजे अ, काय म्हणूया आपण प्लॅनिंग करतो आणि तिथे जातो.
हं. बरोबर, बरोबर. अ, असा एखादा प्रसंग किंवा अशी एखादी गोष्ट अ, आठवते का की अ, काही ना काही कारणाने पर्यावरणाशी अ, अ, पूरक अशी गोष्ट घडून गेली आणि मग ती चित्रपटात असेल, मालिकेत असेल किंवा तुम्ही प्रत्यक्ष कुठे गेलात असं असेल, की जिथे अ, ती गोष्ट घडून गेली आणि खूप बरं वाटलं की अरे वाह! हे एक पर्यावरण पूरक झालं. पाणी वाचवणं असेल, झाडं लावणं असेल अ, किंवा निसर्गाच्या सान्निध्यात वावरणं असेल. अशा दृष्टीने एखादं काही आठवतंय? किंवा लहानपणीची एखादी गोष्ट?
अशा दृष्टी असं अ, अगदीच आठवत नाहीये. पण मला असं वाटतं की अ, पाण्यावरून अ, खूप खूप वेळा मी बऱ्याच जणांना टोकलंय की अ, ब- हां, म्हणजे बरीच बऱ्या- बऱ्याच ठिकाणी असं असतं की नळ सुरूच आहे.
बरं.
म्हणजे शूटिंग्जला जरी आम्ही गेलो तरी अ, पा- पाण्याचा वापर करताना अ, लोकांचं असं होतं की आहे ना पाणी, मग ते वाटेल तसं वापरा. तर माझं असं होतं की आत्ता आहे ते नंतर नसेल कदाचित.
हं, हं.
तर आपण त्याचा मानच ठेवला पाहिजे.
खरं आहे.
म्हणजे पैशासारखंच पाण्यालाही जपलं पाहिजे. म्हणून मला वाटतं एक असं अ, असं म्हटलंही जातं की ज्या- ज्यांच्या घरात नळ लीकेज आहेत किंवा जिथे पाणी वेस्ट तिथे त्या घरात पैसा वेस्ट होतो असं म्हटलं जातं.
हं.
त्यामुळे गळणारा नळ हा कधीही प- पटकन दुरुस्त करून घ्यावा.
हं. हो.
तर मला असं वाटतं की त्याच्यामागचा उद्देश हाच असेल की ते पाणी तेवढ्या मोलाचं आहे, तेवढं महत्वाचं आहे.
<chuckles> खरं आहे.
तर लोकांना अशा पद्धतीत जर सांगितलं की अ, पाणी फुकट गेलं तर तुमच्याकडे पैसा पण येणार नाही, तुमचा पैसा पण कमी होईल.
हं. हं.
तरच कुठेतरी ते पटकन त्याच्यावर ॲक्शन घेतली जाते म्हणून कदाचित असं म्हणणं आलं असेल.
हं.
तर तसं मी बऱ्याच जणांना अ, सांगत असते की नका प- वाया घालवू पाणी.
हं.
पाण्याचं खूप महत्व आहे.
हं, हं.
इव्हन पाणी पिताना सुद्धा बरीच बऱ्याच वेळा असं होतं की एखाद घोट पी- प्यायला जातो आणि नंतर उरलेलं फेकून दिलं जातं.
हो.
पण मग तसं असेल तर निदान ते झाडांना तरी घाला, त्यांना तरी ते मिळू दे.
हो. हं.
तर अशा छोट्या गोष्टी असतात.
हं.
पण ह्या शिकवून नाहीयेत. त्या ज्यावेळेला आपल्या आपल्याला समजतात, आपल्याला जाणवतात आणि पटतात, तेव्हाच आपण त्या करतो आणि त्या तशा पटल्या पाहिजेत.
बरोबर आणि मला वाटतं म्हणूनच तू जी ई प्लेज घेतली आहेस, ती सुद्धा अ, पाणी संवर्धन किंवा पाणी वाचवण्याच्या संदर्भातली अ, ई प्लेज घेतली आहेस आणि आज या निमित्ताने अ, तुला एक छानसं सर्टिफिकेट देखील मिळालेलं आहे.
अगदीच.
त्यामुळे <chuckles> ही आणि खरंच बरं वाटतं ना, की आपल्याला एक छान सर्टिफिकेट मिळालंय या निमित्ताने.
Thank you. <chuckles> पाण्याचं अ, मला असं वाटतं की ते बीज अ, कुठेतरी लहानपणापासून आहे. म्हणजे मी डोंबिवलीला राहायला होते. म्हणजे आई-बाबा डोंबिवलीला आहेत.
हां.
त्यामुळे आमच्याकडे अ, खूप पाण्याचा प्रॉब्लेम होता डोंबिवलीत त्या त्या काळामध्ये, की अ, कधीतरी आज पाणी आलं, उद्या आलं नाही किंवा आज पहाटेच भरलं.
हो, हो. बरोबर.
मग आम्ही अक्षरशः पावसाळ्यात पागोळ्यांच्या पाण्याखाली अ, बादल्या भरून मग त्या बाथरूममध्ये वापरणार किंवा अशा पद्धतीने इतकं पाणी जपून आणि जपून मग काही-काही वेळेला पावसात येणारं पाणी मा- गढूळ यायचं.
अय्यो! <chuckles> हां.
मग त्याच्यावर तुरटी फिरवून मग ते परत गाळून पांढऱ्या कपड्याने असं त्यामुळे ते पाण्याचं महत्त्व कुठेतरी मला असं वाटतं की लहानपणीच डोक्यात फिक्स झालंय, की किती महत्वाचं आहे, किती कष्ट घेऊन लोकांना पाणी मिळतं.
वाह! हं.
आपल्याला सढळ हस्ते मिळतंय पाणी म्हणून ते वाटेल तसं वापरू नये.
खरं आहे.
त्यामुळे मला त्याचं जास्त जाणवतात त्या गोष्टी.
बरं. खरं आहे, खरं आहे. आणि तू म्हणालीस तसं डोंबिवलीसारख्या ठिकाणी म्हणजे मुंबईच्या जवळ असणाऱ्या शहरात सुद्धा हा प्रश्न आहे. पण मग तिकडे विदर्भ आणि इकडे अ, जिथे पाणी साठे खूप कमी आहेत, तिथे हा खूप मोठा प्रश्न आहे.
खूपच, खूपच. कमी आहे.
आणि त्यामुळे मला असं वाटतं, की या निमित्ताने तू पाण्यासंदर्भात आपल्या प्रेक्षकांना अ, काय आवाहन करशील?
अगदी. मी तेच म- म्हणते की पाण- पाणी हे पैशाप्रमाणे जपलं पाहिजे. पैसा जितका महत्वाचा आहे म्हणजे अ, चार आणे आता चार आणे अस्तित्वात नाहीत, पण अगदी एक रुपया पण जितका महत्वाचा आहे, तितकाच पाण्याचा एक ग्लास, पाण्याचा थेंब महत्वाचा आहे.
<chuckles>
आपल्याला मिळतोय पण ब- बऱ्याच अ, ठिकाणी लोकांना रादर प्राण्यांना, रस्त्यावरच्या प्राण्यांनाही पाण्यासाठी खूपच वणवण करावं लागतं आणि उन्हाळ्यात तर फारच हाल होतात लोकांचे.
बरोबर. हो.
त्यामुळे आहे तो साठा अ, तो असाच जनरेट नाही होणार आहे.
बरोबर. जपून वापरला पाहिजे.
तो आपण ज्यावेळेला वाचवू तेव्हाच तो आपल्याकडे जनरेट होत राहील.
हं.
म्हणजे एक- एकदा कधी पाऊस नाही पडला तर पाणी कमीच होणार आहे. ते असं सतत आपल्याला मिळणार नाही आणि पाण्याचा जमिनीखालचा साठा सुद्धा आपल्याला जपायलाच हवा आणि त्यासाठी ज्या गोष्टी करायच्या त्या गोष्टी करायलाच हव्यात.
हं. खरं आहे. हो.
त्यामुळे अ, मला असं वाटतं की पाणी हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
तरच आपण जगू शकतो.
हं.
म्हणूनच त्याला जीवन म्हटलं जातं आणि ते तेवढ्या महत्वाचं आहे ही जाणीव आपण ठेवणं फार गरजेचं आहे.
हो ना, हो ना. बरोबर आहे. आणि म्हणूनच प्रेक्षकांना मला हे सांगायचंय, की ऐश्वर्याने एक शपथ घेतलेली आहे पाणी वाचवण्याची. तशीच मंडळी तुम्ही सुद्धा अ, शपथ घ्यायची आहे, ई प्लेज घ्यायची आहे. ती घेण्यासाठी नेमकं काय करायचं, अ, तर आपण लक्षात घ्यायचं आहे. माझी वसुंधरा डॉट इन या वेबसाईटला जायचं आहे. माझी वसुंधरा मित्र परिवार हरित शपथ आपल्याला दिसेल. ई प्लेजला तुम्हाला क्लिक करायचंय. त्यानंतर पुढे जा, पुढे जा, नेक्स्ट याच्यावर क्लिक करायचंय. आणि त्यानंतर पुढे तुम्हाला, अ, पर्याय मिळेल वैयक्तिक की सामूहिक. म्हणजे तुम्ही वैयक्तिक ई प्लेज घेऊ शकता किंवा एका समूहाने सुद्धा ई प्लेज घेऊ शकता. आणि मग जर वैयक्तिक घ्यायची असेल तर त्यावर क्लिक करा, सामूहिक असेल तर त्यावर क्लिक करा. पुढे फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरून माहिती सबमिट करायची. बरं, हा फॉर्म भरून नुसती माहिती सबमिट करून थांबायचं नाहीये, तर त्याचे फोटो सुद्धा आम्हाला पाठवायचे. तुम्ही तुमच्या विभागात किंवा तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी वृक्षारोपण केलं असेल, पाण्याच्या संदर्भातलं काही काम केलं असेल, आपल्या एकूण पर्यावरणाच्या संवर्धनाच्या दृष्टीने जर काही काम केलं असेल तर त्याचे फोटोही आम्हाला अवश्य पाठवा. ऐश्वर्या, जाता जाता एक महत्वाचा प्रश्न, की जसं तू सुरुवातीला म्हणाली होतीस की आपल्या पुढच्या पिढीला आपण काय देणार आहोत आणि पुढच्या पिढीने पिढीला हे मिळावं म्हणून आज आपण हे करायला हवं. आज तू तुझ्या मुलाला पर्यावरणाच्या संदर्भात घरात नेमकं काय सांगतेस, कसं सांगतेस, म्हणजे बाकीच्यांनी ते फॉलो करण्यासाठी आम्ही आमच्या मुलांना कसं सांगितलं पाहिजे, तर तू कसं सांगतेस? <chuckles>
आता खरं तर हा मुद्दा मा माझ्या दृष्टीने तसा मागे पडलाय, कारण सांगण्याचे दिवस होऊन गेलेत, कारण तो आता पंचवीस वर्षाचा आहे. <chuckles> त्यामुळे आता तो लहानपणापासून मला माझं म्हणणं हेच असायचं, की अ, एकतर पाणी जसं मी म्हटलं, की पाण्याचा अ, अतिशय जपून वापर केला पाहिजे.
<laughs> पण लहानपणी कसं सांगितलंस? <laughs>
त्याचप्रमाणे आपण जे खातो, आपण जे जेवतो ते अ, ते अन्नही खूप महत्वाचं आहे.
बरं.
त्यामुळे तेही आपल्याला जेवढं हवं तेवढंच आपण घ्यावं. ते फुकट घालवू नये.
हं.
म्हणजे पानात वाढून घेतलं आणि आता नकोय म्हणून फुकट घालवलं तर तसं करू नये.
हं.
जेवढी गरज असेल तेवढंच घ्यावं.
हं.
आणि अ, पर्यावरणाचं किंवा आपल्या आजूबाजूला काय घडतंय याचा आपण जर याची जाण ठेवली, तर मला वाटतं या सगळ्याच गोष्टी आपसूक आपल्याकडून होतात.
हं.
त्याच्यासाठी आता जसं कार्बन फूटप्रिंट आपण म्हणू शकतो, की आपण बऱ्याच गोष्टी अशा वापरतो, की ज्याने कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतंय अ, आणि त्याचाही आपल्याला खूप अ, अ, त्रास होणार आहे आणि होतोच आहे.
हो. हं, हं.
तर त्याच्यासाठी काय-काय करायला लागणार आहे? तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण जर जागरूकपणे आपल्या आजूबाजूला बघत राहिलो तर अ, त्या जाणवतात आणि आपल्याला ज्यावेळेला एखादी गोष्ट जाणवते तेव्हा ती आपण जर वाईट असेल तर ती टाळण्यासाठी काही ना काहीतरी प्रयत्न करत राहतो, प्रयत्नशील राहतो.
हं.
त्यामुळे मला असं वाटतं, की अ, मुलांना शिकवण्यापेक्षा मुलांना काय होतंय आणि त्याचे काय परिणाम आहेत, हे जरी सांगितलं तरीही ते अ, तेवढी आताची पिढी पण खूप हुशार आहे, की जे कळू शकेल त्यांना काय करायचंय आणि काय करायचं नाहीये.
हं. बरोबर.
त्यामुळे तेवढं त्यांना अलाउड करणं गरजेचं आहे असं वाटतं.
खरंय. हं. खरं तर मोकळेपणी हा संवाद साधायला हवा आणि तो संवाद जेव्हा आपण साधतो अ, म्हणजे अगदी डायनिंग टेबलवर बसल्यावर जेवता-जेवता सुद्धा काही-काही गोष्टी अगदी सहज आपण बोलून जातो आणि ते मुलं ऑब्झर्व्ह करतात. आपल्या कृतीतनं ऑब्झर्व्ह करत असतात आणि तेच मला असं वाटतं अ, आपली पुढची पिढी हे करत असते आणि त्या पुढच्या पिढीला आपण चांगलं सांगू शकतो. पण अर्थात आज ते आपण केलं पाहिजे, तर पुढची पिढी ते फॉलो करेल किंवा त्याचं पालन करेल.
अग <chuckles>
त्यामुळे आज मला असं वाटतं या माझी वसुंधरा ग्रीन टीमच्या निमित्ताने ऐश्वर्या तुझ्याशी छान गप्पा मारता आल्या आणि पर्यावरण संवर्धनाचा एक सेतू बांधता आला असं मी नक्की म्हणेन. खूप धन्यवाद आणि ग्रीन टीमच्या माध्यमातून अशाच प्रकारे पर्यावरणाविषयी एक जनजागृती तूही करत राहा, आम्हीही करत राहू. धन्यवाद.